आणि आजपासून, आत्तापासून आम्ही आता थोड्या वेळात सर्टिफिकेट घेतोय, तुम्ही सर्वजण आमदार आहात, तुम्ही सर्वजण आमच्या जीवात जीव असेपर्यंत ज्या ज्या लोकांनी आपल्या या विजयासाठी कष्ट घेतले, डिरेक्टली इनडिरेक्टली, त्या सर्वांना आम्ही अंतर देणार नाही हा विश्वास देतो. आणि आता मी अधिकाऱ्यांकडे जाणार आहे, त्यांना सांगणार आहे, ज्यावेळेस ते सर्टिफिकेट घेईल त्यावेळेस त्या क्षणापासून या तालुक्यातली बेकायदेशीर वाळू बंद होईल, गुंडागर्दी बंद होईल. ज्या ज्या पद्धतीनं ज्या ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांनी पंचावन्न वर्ष हा तालुका आणि मतदारसंघ जपला, शांतता, सुसंस्कृतपणा, कुठेही गुंडगिरी नाही, दडपशाही नाही आणि दादागिरी नाही, त्याच पद्धतीनं भविष्यकाळात हा पुढचे पाच वर्ष, अशोकराव थांबा, पुढचे पाच वर्ष आपण चांगल्या पद्धतीने या तालुक्याची सेवा करूया. आणि ज्या ज्या सहकाऱ्यांनी, बाबुराव भाऊ सारख्या ज्येष्ठ वडीलधाऱ्या माणसांनी आपल्याला मदत केलेली, भविष्यकाळामध्ये ज्या ज्या गावामध्ये आपल्याला सहकार्य करणाऱ्या संघटना आहेत, पक्ष आहेत, त्यांना विश्वासात घेऊन शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना राजकारण आणि समाजकारण करायचं आहे. निश्चितपणे तुम्ही सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.